पाथर्डी तालुक्यातील तिसगाव म्हटलं की नजरेसमोर येतं 30 वेसींचं शहर अर्थात तिसगाव. आजूबाजूच्या जवळपास 30 ते 40 गावांची मोठी बाजारपेठ, कापड व्यवसाय, किराणा व्यवसाय, सोने चांदीची दुकाने यामुळे तिसगावची बाजारपेठ परिसरात नावारूपास आली आहे. मात्र याच तिसगावच्या बाजारपेठेच्या विकासात सिंहाचा वाटा असलेले तिसगाव येथील प्रसिद्ध उद्योजक व्यावसायिक महावीर शेठ छाजेड यांचं नुकतंच दुःखद निधन झालंय. त्यामुळे गुणी व्यक्तिमत्व हरपल्याने तिसगावसह पंचक्रोशीत हळहळ व्यक्त होत आहे. वयाच्या अवघ्या 13व्या वर्षी वडील चंपालालजी छाजेड यांचे दुःखद निधन झाल्यानंतर महावीर छाजेड यांनी आपल्या गरिबी परिस्थितीमुळे 7व्या वर्गातील शिक्षण सोडून दिले आणि तिसगाव येथे एक छोटेसे किराणा दुकान सुरू केले. खेडोपाडी जाऊन त्यांनी व्यवसाय केला. जिद्द, मेहनत आणि प्रामाणिकपणा यांच्या बळावर त्यांनी तिसगाव येथे भव्यदिव्य असे महावीर स्टील फर्निचर व संतोष किराणा स्टोअर सुरू करून तिसगावच्या उद्योग विश्वात भरारी घेतली आणि नव उद्योजकांसमोर आणि नवव्यवसायिकांसमोर त्यांनी एक आदर्श निर्माण केला. व्यवसायाबरोबरच माणसे जोडण्याचा त्यांचा छंद असल्याने तिसगाव परिसरात महावीर शेठ यांचा मोठा मित्रपरिवार निर्माण झाला. उद्योगात भरारी घेतल्यामुळे ते सर्वत्र महावीर शेठ या नावानेच ओळखले जाऊ लागले. प्रत्येकाला हवेहवेसे वाटणारे महावीर शेठ यांच्या अकाली निधनाने त्यांच्या मित्रपरिवाराला मात्र मोठा धक्का बसला. तेव्हा शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या या आदर्श उद्योजकाला, व्यावसायिकाला श्रद्धांजली म्हणून तिसगाव शहरातील सर्व दुकाने बंद ठेवून एक आगळीवेगळी श्रद्धांजली सर्व तिसगावकरांच्या वतीने महावीर शेठ यांना अर्पण करण्यात आली.
अतिशय मनमिळाऊ असं व्यक्तिमत्व होतं महावीर शेठचं. कधीही मोठेपणाचा अहंकार केला नाही, एकदम जमिनीला जोडून राहणारं व्यक्तिमत्व होतं. अतिशय शून्यातून विश्व निर्माण केलं. कुठेही गेलं तरी सतत मित्राला असो कोणाला असो एकदम प्रेमाने बोलणार, एकदम आपला घरचा माणूस असलं असं बोलणार, खांद्यावर हात टाकणार, एकदम फ्रँकली असं त्यांचं वागणं होतं. आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या घरच्यांनी सुद्धा इतकं त्यांना प्रयत्न केले आटोकाट, परंतु जो आवडे देवाला तो आवडे सर्वाला अशा पद्धतीने ते आपल्याला लवकरच या ठिकाणाहून सोडून गेले. भगवान त्यांच्या आत्म्यास शांती देऊ असं मला या ठिकाणी वाटतं.
सर्वांना हवेहवेसे वाटणारे आपले बंधू महावीर शेठ यांच्या अकाली निधनाने आपल्या छाजेड परिवाराला मोठा धक्का बसला असून भावाने केलेल्या सामाजिक कार्याचा सार्थ अभिमान असल्याचे यावेळी स्वर्गीय महावीर शेठ यांचे बंधू संतोष शेठ छाजेड यांनी सांगितले.
माझे बंधू महावीर चंपालाल छाजेड 2018पासून फिटच्या आजाराने आजारी झालते. 1.5 महिना रुबी हॉस्पिटलला राहून नंतर ते अनकॉन्शियस झाले. ते अनकॉन्शियस नंतर आम्ही त्यांना घरी आणलं. घरी आणल्यानंतर ट्रीटमेंट घरी, कधी हॉस्पिटल न्यायचं. हॉस्पिटलच्या वेळेस आमची पूर्ण फॅमिली, त्यांच्या दोन्ही मुली, माझी मुलगी, दोन्ही मुलं, आमची आई, दोघांच्या मिसेस, आम्ही खूप प्रयत्न केले, पण त्या प्रयत्नाला आम्हाला यश आले नाही. कारण त्यांचं काम इतकं मोठं होतं, कोणाला मदत करायला वगैरे एकदम सगळ्यात सगळ्यात पुढं राहायचे ते. कुठले गौशाळा असो, धार्मिक स्थळ असो, दिंड्या असो, गावातले कोणाचे काम असो. आणि त्याचीच पावती आम्हाला त्या दिवशी अंत्यविधीच्या वेळेस समजली, महावीर शेठनी काय काय काम केलेले आहे. त्याच्या 13व्या वर्षापासून महावीर शेठ बिझनेसमध्ये लागले, दुकानदारीमध्ये. छोटीशी किराणा दुकान होती गावात. वडिलांना कॅन्सर झाला होता, 1990मध्ये ते एक्सपायर झाले. त्यावेळेसपासून ते दुकान करीत होते. खडतर परिस्थितीमध्ये आम्ही हे जग निर्माण केलं आणि ज्यावेळेस हे चांगले दिवस आले, ती ही परिस्थिती आमच्यावर झाली. महावीर शेठने जे केलं आत्तापर्यंत चालू ठेवलं, तीच मी प्रथा चालू ठेवणार. म्हणजे आमचे मुलं, आमची फॅमिली, त्याच्यात काही बदल नाही होणार. आणि मेन म्हणजे आम्हाला ज्यावेळेस 2018मध्ये प्रॉब्लेम आल्यानंतर आम्ही मच्छिंद्रनाथ देवस्थानच्या तिथं 1.5 महिना राहिलो. तसं 2018ला डॉक्टरने आम्हाला हे पेशंट घरी न्यायची परिस्थिती सांगितलं होतं, पण मच्छिंद्रनाथांची कृपा आमच्यावर होती, त्याचमुळं आम्हाला 7 वर्ष आमचा भाऊ घरी एकदम व्यवस्थित दिसला. ती खूप म्हणजे बाबांचे धन्यवाद आम्ही मानतो. बाबांची कृपाच एक आमच्यावर होती.
स्वर्गीय महावीर शेठ यांनी शून्यातून विश्व निर्माण केल्याचा सार्थ अभिमान छाजेड परिवाराला नक्कीच आहे. विविध मदतीच्या माध्यमातून अनेकांचा नाथ बनलेले महावीर सेठ आपल्या अकाली जाण्याने मात्र तिसगावसह परिसराला अनाथ करून गेले आहेत. मात्र छाजेड परिवार सामाजिक कार्याच्या माध्यमातून पुन्हा एकदा सर्व अनाथांचा नाथ बनेल हे मात्र नक्की. Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.